संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या साताऱ्याच्या phaltan येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात आता एक अत्यंत गंभीर आणि खळबळजनक वळण आलेलं आहे. ज्या घटनेमुळे संपूर्ण राज्यभर संतापाची लाट उसळली होती, त्या घटनेतील मृत डॉक्टरच्या कुटुंबियांनी खळबळजनक दावा केलाय. phaltan उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या या महिला डॉक्टरने कथित आत्महत्या करण्यापूर्वी आपल्या तळहातावर एक सुसाईड नोट लिहिली होती, ज्यात निलंबित P S I Gopal Badne आणि prashant bankar यांची नावं नमूद होती. बदने यानं चार वेळा अत्याचार केल्याचा आणि बनकर मागील चार महिन्यांपासून मानसिक व शारीरिक छळ करत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला होता. या सर्व घडामोडीनंतर आता मयत तरुणीच्या कुटुंबियांनी थेट पोलिसांच्या तपासावर आणि आरोपींच्या कृतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे केलेले आहेत. कुटुंबाचा दावा आहे की त्यांच्या मुलीनं आत्महत्या केलेली नसून तिची हत्या करण्यात आलेली आहे. एवढ्यावरच न थांबता कुटुंबियांनी आणखी एक धक्कादायक दावा केलाय. आरोपीने पुरावे नष्ट करण्यासाठी मृत डॉक्टरच्या फिंगर लॉक मोबाईलचा वापर केला आणि त्यातील महत्त्वाचा डेटा आणि घटनेसंबंधित पुरावे डिलीट केले, असा त्यांचा स्पष्ट संशय आहे. महत्त्वाचं म्हणजे डॉक्टरांनी गळफास घेतल्याची माहिती मिळताच कुटुंबीय घटनास्थळी पोहोचले, पण त्यापूर्वीच मृतदेह रुग्णालयात नेण्यात आला होता. मृतदेहाच्या हातावर सुसाईड नोट आढळल्यानं प्रकरणाची गांभीर्यता वाढली होतीच, पण आता पुरावे नष्ट करण्यासाठी फिंगर लॉकचा वापर केल्याच्या आरोपानं या प्रकरणाला पूर्णपणे नवं वळण दिलंय. सध्या दोन्ही आरोपी निलंबित P S I Gopal Badne आणि prashant bankar पोलीस कोठडीत आहेत आणि त्यांची कसून चौकशी सुरू आहे. पोलीस आता मयत तरुणीसह इतर आरोपींचे C D R, call detail record तपासत आहेत. मयत तरुणी आणि आरोपींचे एकत्रित लोकेशन्स आढळतात का या दिशेनं तपास सुरू आहे. कुटुंबियांनी केलेल्या या नव्या आणि अत्यंत गंभीर दाव्यामुळे पोलीस तपास यंत्रणावर आता मोठा दबाव आलेला आहे. डॉक्टर आत्महत्या प्रकरणाचा गूढ अधिकच वाढलेला आहे.
त्यानंतर जे हॉटेलमध्ये तिची बॉडी सापडली म्हणतायत, हे आम्हाला पोलिसांचा कॉल आलेला होता. पण आम्ही गेलो तेव्हा आमचे नातेवाईक समजा जेव्हा गेले ते डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये गेलेले आहेत. तर आमच्याकडे त्याबद्दलचा अजूनही कोणताही पुरावा नाही आहे की तिची बॉडी हॉटेलमध्ये सापडलेली आहे म्हणून. तिचा मोबाईल अजूनही सील गेला आहे केला गेला आहे की नाही ते नाही. तिची डेथ झाल्यानंतर तिचं पोस्टमॉर्टम करण्यासाठी पाच सहा तास वेळ का लावण्यात गेला आणि त्याचे पोस्टमॉर्टम रिपोर्ट तीन दिवस उलटूनही अजून आमच्याकडे आलेले नाहीत, त्याबद्दलची आम्हाला माहिती देण्यात यावी, कारण आम्हाला शंका येते की त्यामध्येही काही फेरफार करण्यात आलेली आहे की नाही. तिचे जे गुगल मॅपमधील लोकेशन आहेत ते आम्हाला लोकेशन पाहिजे आहेत एकवीस ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबरपर्यंतचे टॉवर लोकेशन पण माहीत पाहिजे आहेत आम्हाला. नंतर तिच्यावर जे जे अगोदर तिने लेटर दिलं होतं त्या लेटरची चौकशी केली म्हणत आहेत, तर ती काय केली चौकशी, नंतर तिच्या आर टी आयचं काय उत्तर दिलं त्याची आम्हाला एक प्रत देण्यात यावी. आणि तिचे जे चौकशी अहवाल सी एस ऑफिसकडे गेला होता त्यावर काय चौकशी झाली, त्यानंतर हिच्या बाजूने काय निर्णय लागला की नाही त्याची पण प्रत आम्हाला देण्यात यावी.
आणि मागच्या तीन महिन्यामधले बदने बनकर आणि डॉक्टर sampada munde यांच्यामध्ये जे काय बोलणं झालं असं म्हणत आहेत त्याचे आम्हाला सी डी आर काढून देण्यात यावे. आणि आमची मुख्यमंत्री साहेबांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर एस आय टी समिती स्थापन करावी आणि आम्हाला हे फास्ट ट्रॅकमध्ये बीडच्या न्यायालयामध्ये चालू करून देण्यात यावे. हे आमचे अजून तीन दिवस झाले, आम्ही कॉल केला होता तर चौकशी चालू आहे, चौकशी चालू आहे असा जबाब येत आहे. तीन दिवस उलटूनही अजून आम्हाला तिचे पी एम नोट्स मिळालेले नाही आहेत. तिचा मोबाईलही तीन वाजेपर्यंत जेव्हा नातेवाईक गेले तोपर्यंत सील केला गेला नाही, याबद्दलही थोडीशी शंका आहे.
मोबाईल सील केला असं पोलिसांकडून आम्हाला सांगण्यात आलं, परंतु तिचं जर लास्ट स्पॉट सात वाजता पोलिसांना बातमी समजली होती आणि आम्ही तीन वाजता पोहोचलो. दरम्यान पोलिसांनी बॉडी इकडे आणली होती आणि मोबाईल सील केला आहे असं सांगितलं. पण जर तिचं व्हॉट्सअप स्टेटस जर आपण चेक केलं तर लास्ट सीन तिचा अकरा वाजून तेरा मिनिटांनी आहे. मग त्या मधल्या वेळेमध्ये तो मोबाईल कोणी चालू केला आणि सील कधी केला याचे कोणतेही पुरावे आमच्याकडे नाहीत आणि म्हणूनच ही आम्हाला इथं खूप मोठी शंका आहे. तिची हत्या म्हणजे हत्याच आहे तिची.